पूरग्रस्तांचे जिल्हाकचेरीत बेमुदत ठिय्या आंदोलन, शिदोऱ्या आणून पंक्तीत जेवण, घर नागरी सुविधांसाठी अभावी पूरग्रस्त झाले आक्रमक, म्हणून करण्यात आले यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष नेतृत्व आंदोलन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती रेवसा येथील 2007 मधील पूरग्रस्त पुनर्वसित नागरिकांना अद्यापपर्यंत घरांचे पैसे व नागरी सुविधांचा लाभ न मिळाल्याने नागरिक आक्रमक झाले आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. त्यानंतर जिल्हा कचेरीत बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी पूरग्रस्तांनी शिदोऱ्या आणून जिल्हा कचेरी परिसरात आंदोलकांना पंगत दिली. प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो, बच्चूभाऊ अंगार है बाकी सब भंगार है, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो, प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो, पूरग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा मोर्चेकऱ्यांनी यावेळी दिल्या. रेवसा येथील गेली 19 वर्ष उलटून पूरग्रस्तांना अद्यापपर्यंत घराचे पैसे मिळालेले नाहीत. पैसे 2007च्या मूल्यांकनाऐवजी आजच्या बाजारभावानुसार देण्यात यावेत. बेघर व गरजूंना घरे किंवा जागा उपलब्ध करून देण्यात यावी. सर्व पूरग्रस्तांना मूलभूत नागरी सुविधा देण्यात याव्या. तसेच शाळा, अंगणवाडी, प्लेग्राऊंड, मंदिर, मस्जिद, बुद्धविहारासाठी प्रार्थनास्थळ जागा राखीव करण्यात यावी. त्या जागांचा सातबारा तयार करून देण्यात यावा. तसेच पूरग्रस्त यादीत वगळलेले नागरिक पुन्हा समाविष्ट करण्यात यावे. या मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हाप्रमुख छोटू महाराज वसू, महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी केले. तर आंदोलनात रेवसा येथील पक्षस्थ नितीन शिरभाते, पत्रकार सचिन ढोके, रवी वाकोडे, देवानंद केवदे, सुखदेव पसारे, प्रभाकर परिसे, विनोद केवदे, अनिल जोंधळे, निलेश पानसे, अनुप मारोडकर, बब्बू पठाण, जमील शहा, सिद्धी परिसे, शोभा नांदणे, कमला जोंधळे, गुंफा बनसोड, अभिलाषा बी शौकत शहा, अविनाश केवदे, रुक्मा बनसोड, सिद्ध तायडे, सुनीता परिसे, शीला पुराळे, माणिक शिंदे, प्रमिला काकडे, मीना जोंधळे, कमल जोंधळे, शकुंतला अंधारे, राणी कुरवाडे, शबीन बी, वर्षा जोंधळे, मुमताज बी, शब्बीर, हिना परिसे, तृप्ती परिसे, माधुरी परिसे, सुनीता मांडलिक, संगीता लोखंडे, अजय तायंडे, नंदू वानखडे, निलेश पानसे, इम्रान शहा, समीर मुल्ला, आकाश जगदाळे, कुणाल खंडारे यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पूरग्रस्त नागरिक आंदोलनात यावेळी सहभागी झाले होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.
पूरी करो. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, वसू महाराज आगे बढ़ो. अरे अपना बिडू, अपना बिडू. पूरग्रस्तांना न्याय, पूरग्रस्तांना न्याय. अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत?